आई माझी मायेचा सागर, दिला तिले जीवनाला आकार. आई मागे परतुली पाय, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटशी केशवा. निस्वार्थ प्रेम ही मुलगी बापावरती करत असते. निस्वार्थ. अरे बापाचं महत्व सांगितलं मी आताच. आता आई काय असते, आईचं थोडं महत्व सांगू. अरे आई काय असते? अरे आई म्हणजे दुधावरची साय असते. एकदा आई निघून गेली ना, समजायचं की दुःखाचा समुद्र आटला. छोटासा दृष्टांत आहे. पाच वर्षाचा बाळ होता तो. लहान असताना त्याचे मरण पावली. एका दिवशी मात्र त्याच्या झोपे झोपेतच आई मेली, गतप्राण झाली. आईची पेट्या तर अंगणामध्ये सजत होती. बाया उठला आणि डोळे चोळी चोळी आईच्या जवळ आला. आई, आई काय झालं गाई? आई सांग ना, आई सांग ना, आई तू इथं काय झोपली गाई? आई सांग ना, आई, आई माझ्याशी बोल ना गाई, आई उठ ना गाई, आई मला शाळेत जायचं, मला डब्बा करून दे ना गाई, आई उठ ना गाई, आई मला बाळा म्हणून हाक मार ना गाई. आई रोज घरातले सगळे झोपलेले असायचे, आई तू उठलेले असायचे. आज घरातले सगळे उठलेले आहेत, तू झोपली का गाई? आई सांग ना. बाय आई म्हणून केकाडी मारली. मुलांनी आगरीनाक दिला. आगल्या दिल्याच्या नंतर मुलगा घरी आला. सव्वा महिन्यात बापानं दुसरं लग्न केलं. एक ध्यानात ठेवा, पत्नी मेल्याच्या नंतर माणसाला दुसरी पत्नी मिळत असते, पण लेकराला माय नाही मिळत. घरामध्ये सावत्र आई आली. मुलाचा छळ सुरू झाला. सायंकाळ तिला सकाळी खायला द्यायची, सकाळ त्याला सायंकाळी खायला द्यायची. मोलकरणी सारखे तो काम तो बाळ्या करायचा. फरशी पुसायला लावायची, झाडू काढायला लावायची. मोलकरणी सारखे तो काम तो बाळ्या करायचा. एका दिवशी मात्र त्याच्या सावत्र आईला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं होतं.
या सावत्र आईने सांगितलं, बाळ्या ही माझी ठेवणीची साडी आहे बाळ्या, तू याला प्रेस कर. आई आई मला प्रेस करता येत नाही का आई? तुला खाता येतं का? बाळ्या प्रेस करायला लागला. प्रेस करतात न करता त्याचा वर्ग मित्र धावत धावत त्याला सांगितलं, बाबू अरे बाबू मला तुझी होमवर्कची वही दे. बाया वही आणायला गेला, तशीच इस्त्री तापलेली त्या सावत्राईची साडी जळून खाक झाली. त्या खाक झालेला दुर्पवास त्या आईच्या नाकापर्यंत पोहोचला. आई सायरा बाहेर धावू लागली. आई पळापर्यंत पोहोचली. पाहते तर काय, साडी जळलेली आहे. बाळ्याला बोलवलं, बाळ्या तू माझ्या ठेवण्याची साडी जळलीस बाळ्या, तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे बाळ्या. बाळ्या तू कपडे काढ. बाळ्या कपडे काढ ना, बाळ्या तू खाली वाग. बाळ्याला वाटलं की सावत्र आपल्या पायाच पडलं होती की काय. त्या बाईने, त्या सावत्र आईने कसलाच न विचार करता ते तापलेली इस्त्री तशीच उचलली आणि त्या बाळाच्या पाठीवरती ठेवली. बाळ्या आई म्हणून किंकाळी मारली. भोला मोठा पाठीवरती फोड आला. बाळ्याला लढायला लागला. बाळ्या अर्थवेदना होऊ लागल्या बाळ्याला. बाळ्या धावत धावत देवारापाशी गेला. देवाराच्या साईडला त्याचा आईचा फोटो लावून होता. गुडघे टेकवले आणि हात जोडले आणि सांगितलं, आई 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 तुला जायचं होतं ना गं आई, आई मला तरी घेऊन जायचं होतं. आई तू कशाला गेली गाई? आई आई मला सोडून का गेली गाई? त्याच्या बाबाने त्याला बोलावलं होतं. बायला वाटलं की सावत्राने करीत त्या साड्याच लावून दिल्या असतील. त्याच्या बाबाने त्याला रूममध्ये कोंडी लावली आणि विचारलं, बाळ्या खरं सांग, तुझी पहिलेची चांगली होती का आताची चांगली? बाळ्या खरं सांगू ना बाबा, खरं सांग.
पूर्वीचे खोटारडे होते हो बाबा, आताचे खरं बोलते. पूर्वीचे म्हणायचे बाळ्या, अरे बाळ्या बाळ्या तू अभ्यास नाही केला ना तुला जेवायलाच नाही देणार. बाळ्या तू प तू शाळेत नाही गेला ना तुला जेवायलाच नाही देणार. थोड्या वेळ झाल्यावर आपल्या मांडीवरती बसवायची हो बाबा, आणि स्वतःच्या हाताने घास भरवायची. आताचे खरं बोलते बाबा, आताचे आई म्हणते बाळ्या तू झाडून नाही काला ना तुला जेवण नाही देणार. बाळ्या तू परशी नाही पुसला ना तुला जेवायलाच नाही देणार. बाळ्या तू कपडे नाही धुतला ना तुला जेवायलाच नाही देणार. चार दिवस झालं बाबा पोटात अन्नाचा कण नाही. चार दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही हो बाबा. अरे इस दुनिया में कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? ये दुनिया में कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता है यहाँ मगर माँ नहीं मिलती. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
तळपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल तिला बुट घास, कधी मिळेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काटते पास. आई माझी मायेचा सागर, दिला तिले जीवनाला आकार. अरे जगामध्ये आईशिवाय कोणीच मोठं नाही. ह्या जगात फक्त आई मोठी, फक्त आई. म्हणून कशाला गेली आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो. माईक बंद झाला. कशाला गेले आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो. नऊ महिने नऊ दिवसाचे तू वारी तू कशी केली, संकट तुझला आले असते पदराला बांधून गेले. नऊ महिने नऊ दिवसाचे तू वारी तू कसे केले, संकट तुझला आले असतील पदराला बांधून गेले. कशाला गेले आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो कशाला गेले आई तू स्वर्गाला, हो कोण वागवेल तुझ्या या बाळाला, हो. कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेला तुझ्या बाळाला. म्हणून आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांना त्रास देऊ नका. तुमच्या पाया पडून विनंती आहे, आई वडिलांची सेवा करा.